निषेध असो,
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की
विजय असो. विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय. जय.
जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय, खाली डोके वर पाय, अशा जोरदार घोषणा देत श्री प्रभू रामचंद्राबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा देवगडात भाजपा कार्यकर्त्यांनी निषेध करत शिरगाव बाजारपेठ येथे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जातीपातीचे राजकारण करून निवडणुका जवळ आल्यावर वादग्रस्त विधाने करून महाराष्ट्राला तणावाखाली ठेवायचे काम जितेंद्र आव्हाड आजपर्यंत करत आले आहेत. एखाद्या धर्माला टार्गेट करून त्या धर्माच्या विरोधात बोलून मते कशी मिळवायची हा प्रयत्न आव्हाड हे करत असतात, अशी टीका भाजपा जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी केली. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकरांसह अन्य पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
निषेध असो,
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की.
विजय असो. विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय. जय.